आयब्रोज खूप वाढल्या होत्या. मिस्टरांना म्हटलं मला आयब्रोज करायचे आहे. ते बोलले हो चल मी घेऊन जातो. आणि बघा कुठे घेऊन आले मला, मारुती सुझुकीच्या शोरूममध्ये. आता इथं तर काय माझ्या आयब्रोज होणार नव्हत्या. त्यांचं इथे जे काम होतं ते काम केल्यानंतर आता आम्ही निघणार आहोत वोडाफोनचं जे कस्टमर केअर सेंटर आहे ना तिथे जाणार होतो. खरं तर वोडाफोनच्या सर्व्हिस सेंटरला काम माझं होतं, परंतु माझं काम काही झालंच नाही. प्रशांतजींनी ॲडिशनल एक सिम घेतलं आणि ते करून झाल्यानंतर येता येता मला कन्यापूजनसाठी ज्या काही वस्तू लागणार होत्या त्या सगळ्या मी घेतल्या, परंतु खूप उशीर झाला होता. मी ते काही शूट करत बसली नाही, कारण की मला Kanya Pujan वेळेत करणं खूप गरजेचं होतं. तर हे बघा आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. इथे कमीत कमी आमचा 1 तास चालला गेला. प्रशांतजी मला इथे सोडून परत मध्ये चालले गेले होते. इथे जी मुलगी होती ती बोलली मॅम मला घेऊ नका, म्हणून मी तिला हाईड केलं. आणि हे बघा कन्यापूजनासाठी मी या सगळ्या छान छान वस्तू घेऊन आलेली आहे. हिरव्या कलरच्या बांगड्या वगैरे जे जे मला मिळालं. माझ्याकडे टाईम नव्हता, नाही तर अजून खूप काही घ्यायचं होतं. मला वेणी घ्यायची होती, पावडर वगैरे, परंतु चला म्हटलं जेवढं मला मिळालं ते सगळं मी घेऊन आले. आणि स्विस ब्युटीचं काजळ देखील होतं घरामध्ये, पॅकच होतं ते ठेवलं. आणि ही बघा ही आमच्या फ्लोअरवर राहते, हिचं नाव आहे ईशानी आणि खूप क्यूट, खूप सुंदर, किती साधी सिंपल आणि दिसायला किती क्यूट आहे बघा ही ईशानी. तर मी तिला बोलवून आणलंच. गणपतीमध्ये ईशानी आजीबरोबर आमच्या घरी आली होती, त्याच्यामुळे चला ओळख झाली होती तिची माझ्याशी आधी. तर ती आज अजून 1-2 ठिकाणी जाऊन आलेली होती आणि मी तिच्या पायावर आधी पाण्याने स्वच्छ तिचे पाय धुवून घेतले, साडीच्या पदरानेच तिचे पाय पुसून घेतले, दोन्ही पायावर कुंकवाने स्वस्तिक काढले, हळद कुंकू लावून तिची पूजा केली आणि जी चुनरी म्हणतात ती तिला दिली आणि ज्या मी वस्तू आणल्या होत्या त्या सगळ्या तिला अशा तिच्या त्या ड्रेसच्या याच्यामध्ये आपण ओटी भरतो तशा दिल्या हे बघा. आणि फोटो पण काढले आणि ती बोलली की मला काहीच नाही खायचं. मी तिला बोलले बेटा थोडंसं दूध तरी पी. तर मग तिला मी दूध दिलं गरम करून, ते दूध तिने पिलं आणि मग नंतर ती गेली. खूप छान वाटत होतं मला, खूपच आवडते मला ही ईशानी. त्यानंतर मी इथे केलेलं आहे कुंकुमार्चन केलं श्रीयंत्रावर आणि त्यानंतर मी लवंगांचा पण अभिषेक केला श्रीयंत्राला आणि खिरीचा देवी मातेला मी प्रसाद केला. तुम्ही बघू शकता तांदळाची खीर केली मी इथे, तांदळाच्या पिठाची, ड्रायफ्रूट, तूप, साखर वगैरे टाकून. आणि माझे जे धान आहे ते किती छान उगले बघा. मी मागे तुम्हाला सांगितलं होतं की इथे हवा लागत नाही त्याच्यामुळे एवढे छान नाही झाले, परंतु आता ते खूप छान झाले, तुम्ही बघू शकता. आणि मला खूप छान, खूप प्रसन्न वाटलं. आज ज्याही मी सेवा ठरवल्या होत्या त्या सगळ्या करून.